I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky. I don't know where to take this, I don't wanna break this. We're living in the moment.
Welcome guys, welcome back to our channel Nimish O P Vlogsवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही एवढ्या भारी लोकेशनवर आलेलो आहोत ना, आणि हे लोकेशन डहाणूला तुम्हाला दिसायला भेटेल. आणि याची जर तुम्हाला इथे यायचीच असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकेल, लोकेशन हे शेअर करून टाकेल. आणि इथलं लोकेशन एवढं भारी आहे ना की तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, कारण तारापूर दिसतंय, रिलायन्स, डहाणू, धाकटी डहाणू वगैरे सर्व दिसतंय, आशागड पूर्ण दिसतंय, Mahalaxmi dongar सुद्धा इथनं दिसतोय. तर तुम्हाला मी दाखवतो ही लोकेशन केवढी भारी आहे ती. तर चला मी आता वरती चढतोय, म्हणजे माझे मित्र सर्व वरती गेलेत, मी आता जात आहोत. आणि खूप म्हणजे एकदा इथे येणे म्हणजे असं वाटतं की आमच्या जवळ आहे लोकेशन, एवढी भारी. पोहोचलोय. त्या साईडला एक अजून डोंगर आहेत, पूर्ण डोंगर डोंगर या साईडला तुम्हाला दिसायला भेटले बघा. ह्या साईडला पूर्ण डोंगर डोंगर. हे तारापूर इथे राहिले, ते तारापूर तिथे, हे रिलायन्स आले, तो डहाणू गावाचा ब्रिज, हे आशागड. तर चला मी वरती जातोय. हे लोक आपले पब्लिक इथे आलेले आहेत. हे बघा आपले माणसं इथे आहेत, फुल एन्जॉय करतायत हे लोक पण. हा बघा महालक्ष्मीचा डोंगर इथनं दिसतोय. मी थोडा वरती जातो आता. दुर्ग्या हे बघा, हा इथे ब्लॉग बनवताना दुर्गेश वाची तुम्हाला बघून लपून टाकले. आणि हे बघा हायवे, अरे सॉरी मॅट, अरे कुठला बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेनचं काम इथे चालू आहे. ह्या साईडला बघा बुलेट ट्रेनचं फुल काम चालू आहे या साईडला. फुल आपले दुर्गेश भाऊ ब्लॉग करताना. म्हणजे इथनं पूर्ण हा सर्कल जो आहे तो पूर्ण सर्कल कव्हरअप होताना, म्हणजे आमच्या चारही दिशांनी डोंगर डोंगर डोंगर, फक्त या साईडला समुद्र दिसताना भेटतोय आम्हाला. बघा काय लोकेशन आहे रे इथले, एक नंबर. पुढे त्या साईडला जात आहोत, दाखवतो मी. या साईडला पण भारी आहे रे, आपण जाऊया. इथे तर एकदम फुल ऑन, म्हणजे हे बघा काय करतोय काय माहिती, फुल स्ट्रगल चल रहा है इधर. <laughs> जाम स्ट्रगल करतोय फक्त एक व्हिडिओसाठी. तर या साईडला जायचं बाकी आहे, या साईडला पण जाऊ. आशागड, आशागड जायचंय. यो बघा एक तर तिथे जाऊन राहिलाय, जाम हा सीन एन्जॉय करतो. आणि या साईडला च्या गावात काय डोंगर आहे रे इथे, काय डोंगर आहेत, फुल डोंगरांनी भरलेला आहे. काट्या कुट्यातून आलोय. उय उय, हा सीन बघा इथला. शे गावात काय सीन आहे, पूर्ण डोंगरांनी भरलेला. तो महालक्ष्मीचा डोंगर, महालक्ष्मी मातेचा डोंगर आहे बघा तो, एक नंबर आहे. काय दिसतोय इथनं, एक नंबर दिसतोय रे. काय लोकेशन आहे, एक नंबर. आणि या साईडला मी सांगितलं बघा बुलेट ट्रेनचं काम चालू आहे त्या साईडला. आणि इथला पूर्ण व्ह्यू व्ह्यू आहे रे बाबा बाबा बाबा, एक नंबर. पूर्ण या साईडला वाडी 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 खूप आहेत या साईडला, वाड्या आहेत इथे, वाड्या आहेत नारळाच्या. हा डोंगर I think आसवाच आहे. आणि संतोषी मातेचे मंदिर तुम्हाला दिसेल की माहिती ना, माझ्यावर एस ट्वेंटी फोर अल्ट्रा नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवतो संतोषी मातेचे मंदिर. हंड्रेड पर्सेंट तेच असेल मला असं वाटते, ते मा संतोषी मातेचंच मंदिर आहे असं. आणि त्याच्या मागे बघा ना काय ते डोंगर आहेत बघा ना मित्रांनो, काय डोंगर आहे ते, एक नंबर ना. म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे काय असं वाटतंय ना मनात की एक नंबर, म्हणजे आलोय असं इथे बघायला. आम्ही आधी पण यायचो, पण आधी मी कसं ब्लॉग ब्लिक नाही बनवायचा, म्हणजे टाइमपास करायला यायचो आम्ही फिरायला. आता इथं ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि काय काय सांगायचं, काय जे सांगतील ते कमीच आहे इथे. तर मित्रांनो आता आम्ही खाली उतरत आहोत. फुल ॲडव्हेंचरवाला रस्ता आहे हा. इथे तर पूर्ण डोंगरावर कोणीच नाही, फक्त आम्ही पाच जण. आणि तिथे तो झरासारखा दिसतोय, तिथे आम्हाला जायचे आता. फुल स्ट्रगल चालत आहे, फुल स्ट्रगल कर रहा है. आईच्या गावात चप्पल पूर्ण फाटली याला, तर याचा फुल स्ट्रगल चालू आहे, कसं उतरू असं फुल. आम्ही विदाऊट हात पकडून चला रे, दावा रे, पत्थर काही तुटणार नाही रे.
असं क्रॉस उतरल्यावर काहीच नाही होत, असं आरामात उतरलं जात, असं दुर्गेश बोलतोय आपला भाऊ. ओ काय बसण्यासारखी जागा आहे रे, एक नंबर ना भाई. तुम्हीच बघा. इसमें झोपना, इसमें इसमें झोपले ना, इसमें झोपना, याच्यात झोप ना, इसमें झोप ना, मी झोप क्या अभी. चल चल चल. याची चप्पल सरकत असं बोलतोय, आम्ही आरामात उतरत आहे असे जाड जाड चप्पल घालून पण.
स्माइल करते बाबा तुझ्या.
चला इथून पडलो तर काम, जर इथून पडलो की काम पच्चीस डायरेक्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव एकशे बावीस टाके. विहीर आहे वाटतं ही. जर याच्यात पडलो तर गावात, अरे नाही रे विहीर नाही, नॉर्मल नाला आहे.
I got lost tonight, under the stars up in the sky. Directions hard to find, under the stars up in the sky. I got lost tonight, under the stars up in the sky. Directions hard to find.